नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता इकडे अक्षय आणि माही ही गणपती बाप्पाची आरती घेतात. तर आता आरती घेत असताना अक्षयला त्याच्या हाताला चटका बसतो आणि चटका बसता क्षणी अक्षय आता बाप्पाकडे बघतो आणि म्हणतो, बाप्पा माझं काही चुकतंय का? तर आता इकडे रमाच्या हाताला देखील चटका बसलेला असतो आणि तेवढ्यात आता सायदा हा रमाचा हात धरतो आणि म्हणतो की चटका भाजलंय का? तर रमा म्हणते काही नाही एवढं. इकडे अक्षयला भाजल्यामुळे आता माही म्हणते की भाजलं का? तेव्हा आता अक्षय म्हणतो की मी आत्ताच मलम लावून येतो आणि रम माहीकडे बघत आता अक्षय आतमध्ये निघून जातो. तेवढ्यात सीमा आता माहीकडे येत म्हणते की अगं भाजलं का म्हणजे अशी कुठे आरती घ्यायची असती का? आरतीचं ताट असं व्यवस्थित ओवाळायचं असतं आणि मग नंतर अशी आरती द्यायची असते. तर तेवढ्यात शशिकांत म्हणतो की सीमा अगं शिकेल ती हळूहळू, तू कशाला तिला आता बोलतेस? आणि त्यानंतर आता सीमा म्हणते की तू बरी आहेस ना? अगं अक्षय इथेच आहे, जा त्याच्याकडे जा आणि त्याच्या हाताला मलम लावू लाग, असे आता सीमा माहीला बोलते. इकडे आता रामाच्या हाताला देखील चटका बसलेला असतो. सायदा आता रामाला आता त्याच्या आई शेजारी देतो आणि म्हणतो की मी आलोच आई, बघ हिच्या हाताला जखम झाली. तेव्हा आता सायदाची आई म्हणते की अगं पोट्टे काय करून ठेवलंयस तू? रामा म्हणते की अहो फक्त चटका बसला, बाकी काहीच नाही. इकडे आता सायदा हा आईस्क्रीमच्या गाडीवरती येतो आणि त्या आईस्क्रीमवाल्याकडून आता बर्फ घेतो. त्याच वेळेस आता दोन तीन गुल्फ्यासुद्धा आता सायद्याने त्याच्यासोबत घेतलेल्या असतात आणि आता सायदा त्याला पैसे देऊन पटकन आता रामाकडे येतो. आणि तेवढ्यात आता इकडे माहीसुद्धा आता किचनमध्ये आलेली असते. पटकन आता मलम क्रीम घेऊन आता ती क्रीम र माही आता अक्षयच्या हाताला लावते. तेव्हा आता अक्षय म्हणतो तुझं लक्ष कुठे होतं? माही म्हणते की लक्ष कुठं होते म्हणजे अहो मी ती आरती घेत होते ना, त्याच वेळेस आता इकडे तिकडे बघितलं आणि तेवढ्यात तुमचा हात दिव्यावरती आला. आणि तेवढ्यात आता अक्षय म्हणतो की तू मला पण क्रीम का लावतेस? आत्तापर्यंत जर मला भाजलं तर मला आत्तापर्यंत तू मध लावायची, पण आज क्रीम कशी लावतेस? असे आता अक्षय हा माहीला बोलता क्षणी माही आता मोठे डोळे करून अक्षयकडे बघू लागते. आणि तेवढ्यात आता माही म्हणते की अहो मी तुम्हाला मध लावणारच होते, पण आई आजींना मला रागवल्या, त्या मला बोलल्या की ही क्रीम लोकांनी विचार करूनच बनवली असेल ना, तेव्हा त्यांनीच मला ही क्रीम तुम्हाला लावायला सांगितली असे आता माही काहीही अक्षयला सांगते. माही म्हणते की त्यांनी मला सांगितलं की क्रीमसुद्धा विचार करूनच बनवले ना, मध आणि क्रीममध्ये जरी फरक असला तरी क्रीममध्ये सुद्धा तेच घटक आहेत असे आता माही ही अक्षयला बोलते. माही म्हणते की अहो असू द्या की त्या मला रागवल्या, मी मध घेऊन येणार होते तर, आणि क्रीम काय मध काय दोन्ही जरी लावलं तर बरं होण्याला महत्त्व आहे ना, असे आता माही ही अक्षयला बोलते. आणि अक्षय म्हणतो की बोलण्यात तर रमा तुम्हाला हरवतेस, तर आता माही म्हणते की कशी जरी असली तरी मी तुमचीच आहे ना. तर प्रेमाने अक्षय आता माहीकडे बघू लागतो आणि म्हणतो की अच्छा असंय का. आणि अक्षय म्हणतो की रमा तू खूप भारी नटलीस बरं का. तेव्हा आता राम माही म्हणते की मला आईने तयार केलं.
आणि आता रमा म्हणते की मला ना आज खूप भारी वाटतंय आणि कधीच मला एवढं भारी वाटलं नव्हतं आणि मला असं वाटतं की आज मला माझं कुटुंब सापडलंय. ते ऐकून अक्षय म्हणतो की सापडलं म्हणजे? अक्षय म्हणतो हे तुझंच तर कुटुंब आहे आणि तुझंच तर घर आहे. तर आता रमा म्हणते की अहो तसं नाही हो, मी तुम्हाला वेगळं सांगत होते. माही म्हणते की खूप दिवसापर्यंत मी बाहेरच होते ना, नव्याने मी इकडे आले तेव्हा सुरुवातीला जे काही आहे ते नवीनच वाटतं, असे आता माही अक्षयला समजावते. आणि इकडे आता खरी रमा ही घरी आलेली असते. तेवढ्यात आता खऱ्या रामाला गुरुजींचे बोलणे आठवते. ज्यावेळेस आपण गणपती बाप्पाची आरती घेऊन गुरुजींच्या पाया पडलो त्यावेळेस गुरुजींनी आपल्याला सौभाग्यवती व्हावं असा आशीर्वाद दिला होता आणि तुमचा जोडा अगदी लक्ष्मीनारायणासारखा आहे असं सांगितलं होतं, हे आता रमाला आठवते. आणि आता ज्यावेळेस आपण आरती घेत होतो त्यावेळेस आपल्या हाताला कसा चटका बसला हे देखील आता रमाला आठवतं. आणि रमा आता बटाटे सोलत असते आणि एवढ्यात आता सायदा तिथे येतो. सायदाने बर्फ आणलेला असतो. सायदा म्हणतो की अहो काय झालं, किती भाजलं? तर रमा म्हणते काय नाही हो, एवढं काहीच नाही झालं. त्यानंतर आता सायदा हा रमाच्या हातावरती बर्फ ठेवतो आणि बर्फाने आता ती जखम शेकू लागतो. आणि तेवढ्यात आता सायदा म्हणतो की आता बरं वाटतंय ना तुम्हाला? तर आता रमा म्हणते की अहो मला आता बरं वाटतंय. तर रमा आता सायदाकडे बघत हसू लागते. रमा म्हणते की अहो मी सुद्धा तुमच्यासारखीच बोलायला लागली. त्यानंतर आता सायदा खुश होतो आणि सायदा म्हणतो की मी तुमच्यासाठी अजून काहीतरी आणलंय. आणि सायदा ती कुल्फी आता रमाला देतो. तर ती कुल्फी बघून रमा खुश होते आणि म्हणते की खरंच मला कुल्फी खूप आवडते. तर आता हसतच सायदा म्हणतो की मग खा ना. आणि त्यानंतर आता रमा कुल्फी खाऊ लागते. रमा म्हणते की छान आहे बरं का. आणि रमा म्हणते की तसं तर मला एवढं काही आठवत नाही, पण हे असं काहीतरी समोर आलं ना मग काहीतरी आठवायला लागतं. सायदा आता रमाकडे बघू लागतो. रमा म्हणते की मला जर माझा भूतकाळ आठवला ना तर बरं होईल. तर सायदा म्हणतो की जाऊ द्या ना, कशाला तुम्ही एवढा विचार करता. आणि त्यानंतर आता रमा म्हणते की असं काय बघताय? तर आता हसतच सायदा म्हणतो की काही नाही ना, तुम्हाला इतक्या दिवसानंतर खूप खुश बघितलं ना, त्यामुळे मला भारी वाटतंय. तेव्हा आता रमा म्हणते की अहो मला तर काही आठवतच नाही आहे, तेव्हा मी तरी काय आठवणार. आणि आता सायदा म्हणतो की अगोदर तुम्ही कुल्फी खा बरं. तर प्रेमाने रमा आता कुल्फी खाऊ लागते. आणि प्रेमाने आता सायदा आणि रमा हे गप्पा मारत त्यामध्ये रंगलेले असतात. तेवढ्यात पाठीमागून सायदाची आई ही संध्या आता दोघांनाही बघते आणि सायदाची आई आता खूप खुश होते आणि विचार करते की आता मी ह्या पोरीला कधीच सांगणार नाही की ही आम्हाला रस्त्यावरती सापडली होती म्हणून. आणि खरंच आता ही पोरगी अगदी बरोबर वागायला लागली आणि अगदी बरं होऊ राहिलं. आणि तेवढ्यात आता सायदाची आई म्हणते की बाप्पा माझ्या पोरांच्या चेहऱ्यावरती अशीच खुशी राहू दे. आणि रमा आणि सायदा आता एकदम खुश होऊन गप्पा मारत असतात. आणि इकडे आता अक्षय हा बेडरूममध्ये येऊन विचार करत असतो. ज्यावेळेस आपण रामाला उठवायला गेलेलो असतो त्यावेळेस मला आता झोपू द्या, मी खूप दमले असे म्हणत आता रमा म्हणजे माही कशी आपल्यापासून दूर दूर पळते हे आता अक्षयला चांगलंच आठवत असतं. आणि जेव्हा आपल्याला मंदिरात चक्कर आली होती त्यावेळेस आता रमाने एकदम भन्नाट अशी गेर टाकून कशी गाडी चालवली होती. आणि आता माहीची प्रत्येक वेगळेपण आणि प्रत्येक त्या वेगळेपणाची आठवण आता अक्षय डोळ्यासमोर आणत असतो. आणि जेव्हा आपल्या हातावरती कॉफी सांडली होती तेव्हा आता हात धुण्यासाठी रमाला बाथरूममध्ये आणलेले असताना माहीने मी करते, तुम्ही कशाला एवढं हे करता असे म्हणत आपल्याला कसे ढकलले होते आणि रमा प्रत्येक वेळेस आपल्यापासून कशी लांब जाते हे आता अक्षयला आठवू लागते. आणि ज्यावेळेस आपण आता मीटिंगसाठी कंपनीत गेलो होतो त्यावेळेस आर्किटेक्टवाल्यानी तुमची बायको एकदम फ्लुएंट इन इंग्लिश बोलते हे आता आपल्याला कसं सांगितलं होतं. आणि प्रत्येक आता रमाच्या वेगळ्या सवयी माहीमध्ये दिसत असतात आणि अक्षयच्या त्या लक्षात येत असतात आणि ती प्रत्येक वेगळेपण आणि प्रत्येक गोष्ट आता अक्षय हा माहीची आठवत असतो. आणि त्यानंतर आता इकडे माही ही विचार करते की इकडे तर मी यासाठी आले होते की मला अक्षय भेटेल म्हणून, पण मला तर इथे कोणीच भेटलं नाही असे आता मोबाईलकडे बघत रमा हाही विचार करत असते. आणि त्यानंतर आता तो मोबाईल बघत अक्षयचे बोलणे आता रमाला आठवलेले असते. अक्षयने सांगितलेले असते की रमा तू आरशासमोर जाऊन उभा राहा आणि त्यानंतर तुला आरशात जी व्यक्ती दिसती ना ती व्यक्ती माझ्यासाठी जगातली सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात आवडती व्यक्ती आहे. आणि अक्षयचे हे बोलणे आता रमाच्या डोळ्यासमोर येऊन रमा आता खूप खुश झालेली असते. आणि रमा आता फोनवर ते अक्षयचे सगळे बोलणे ऐकून रमाच्या डोळ्यातून पाणी आलेलं असतं आणि हाय अक्षय म्हणजेच आपला कोणीतरी आहे आणि हे आता चांगलंच रमाच्या ध्यानात येत असतं आणि रमा तिचा मोबाईल बघत असते. आणि त्यानंतर आता रमा विचार करते आणि रमाला आठवतं की आरती घेत असताना आपल्या हाताला कशी आरती लागली होती आणि चटका बसून आपल्याला कशी अक्षयची आठवण आली हे देखील आता रमा आठवते. इकडे आता अक्षय देखील त्याच्या हाताला चटकाला बसलेला असतो, त्या हाताकडे बघत असतो आणि रमा ही एवढी कशी बदलली याचा आता अक्षय विचार करत असतो. आणि त्यानंतर आता अक्षयच्या डोळ्यासमोर येते की ज्या वेळेस आपल्याला जर काही भाजलं पोळलं तेव्हा आता रमा आपल्याला मध लावायची, पण अचानक रमाने क्रीम आणून आपल्याला क्रीम कशी लावली हे आता विचित्र आणि वेगळेपण अक्षयला आठवून अक्षय आता विचार करू लागतो. आणि अक्षय तसाच खुर्चीवर बसून रमाची प्रत्येक गोष्ट आता आठवत असतो. तर इकडे रमासुद्धा. आणि त्यानंतर आता इकडे भूषण हा पत्ते खेळत असतो. ॲटो रिक्षाचे सगळे ड्रायव्हर आता बसलेले असतात. तेवढ्यात आता पत्ते खेळत असताना भूषण हा डाव जिंकतो. सगळे पैसे आता भूषणला आलेले असतात. पण तेवढ्याच वेळात इकडे रमा ही भाजी घेण्यासाठी मार्केटमध्ये आलेली असते आणि त्या भाजीच्या गाडीवरती आता रमा भाजी घेत असताना समोर आता पत्ते खेळत असताना भूषणचे लक्ष रमाकडे जाते आणि रमाला बघताच भूषणला मोठा धक्का बसतो. आणि त्या क्षणी आता भूषण उठून रमाकडे जाऊ लागतो. तेव्हा आता बाकीचे पत्ते खेळणारे माणसे भूषणला थांबवतात आणि म्हणतात की अरे जातोयस कुठे, थांब ना अजून थोडा खेळ ना. तर भूषण म्हणतो मी आलोच. आणि भूषण आता रमाला हाक मारतो. इकडे आता रमा ही भूषणला बघते आणि विचार करते की हा माणूस मला कसा हाका मारतोय, कदाचित त्या दिवशी आलेले ते गुंड होते तसाच हा माणूस असेल का? आणि लगेचच रमा घाबरून तेथून भाजीची पिशवी घेऊन निघून जाते. तर भूषण इकडे रमाला हाक मारत त्या गाडीपाशी येतो. तेवढ्यात रमा तेथून निघून गेलेली असते. आणि आता भूषण विचार करतो की ही कुठे गेली आणि तायडीने मला ओळखलं नाही का? तेव्हा आता भूषण विचार करतो की नाही नाही, बंट्याच्या कानावरती घालावंच लागेल. आणि पटकन आता भूषण हा अक्षयची भेट घेतो. भूषण म्हणतो की अरे भावा, मी मला रमा तायडी दिसली होती आणि जेव्हा मी तिला हाक मारली ना तर तायडी मला तिने ओळखलंही नाही आणि लगेच पळून गेली माझ्यापासून. तर अक्षय म्हणतो असं? तर आता भूषण म्हणतो असं कसं झालं रे भावा? आणि तेवढ्यात आता अक्षय म्हणतो की तुला ओळख देखील दिली नाही आणि तुझ्याशी बोलली नाही, तू हाका मारल्या तरीसुद्धा. तर भूषण म्हणतो हो ना, अरे बोलणं तर सोडून दे, माझ माझ्याशी ओळख पण दिली नाही तिने. आणि अक्षय म्हणतो की रमा तुझ्याशी काहीही न बोलता पळून गेली. तर भूषण म्हणतो हो. तेव्हा आता अक्षय म्हणतो की हे कसं शक्य आहे, असं काय बोलतोयस, असं होऊच शकत नाही. आणि आता अक्षय म्हणतो थांब, मी पटकन लगेच रमाला बोलावतो. भूषण म्हणतो की अरे भावा नको नको राहू दे, मी जरा लफडं केलं होतं ना. तर अक्षय म्हणतो लफडं काय? तर आता भूषण म्हणतो तसं नाही रे, अरे मी पोरांबरोबर पत्ते कुटत होतो ना, कदाचित तायडीने ते बघितलं असेल आणि राग येऊन गेली असेल. अक्षय म्हणतो की अरे पण तिने तुझ्याशी बोलायला हवं होतं आणि ती तुला बोलू शकत होती ना. तर आता भूषण म्हणतो की जाऊ दे रे बंट्या. भूषण म्हणतो की जाऊ दे रे भावा, तू कशाला एवढं टेन्शन घेतोस. पुन्हा आता अक्षय विचार करतो आणि बोट करत म्हणतो की एक मिनटं भूषण, ती तिने तुला बघितलं पण ती तुझ्याशी बोलली नाही. तेव्हा आता भूषण म्हणतो हो. आणि लगेच आता खुर्चीवरून उठून बाजूला येत अक्षय म्हणतो आई शपथ काहीतरी गडबड आहे. तर आता भूषण म्हणतो काय रे बांट्या? तेव्हा आता अक्षय म्हणतो अक्षय म्हणतो की जेव्हापासून रमा ॲक्सिडेंट होऊन घरी आली ना तेव्हापासून ती काहीतरी उलटंच करते, वेगळंच करते. म्हणजे रमा पहिली जशी वागायची ना तशी आता रमा अजिबात वागत नाहीये. भूषण आता अक्षयचे बोलणे काळजीपूर्वक ऐकू लागतो. अक्षय म्हणतो की मला वाटतंय तिच्या स्वभावात बदल झाला की काय, तिला काही आठवत नाहीये, ती जरा विचित्रच वागते आणि वेगळंच वागते, असं काय चाललंय काय माहिती. आणि अक्षय म्हणतो की असं झालं म्हणून रमा तुझ्याशी मागाशी बोलली नाही ना, हे मला जरा विचित्रच वाटतंय. तर आता भूषण ते सगळं बोलणं काळजीपूर्वक ऐकू लागतो. आणि आता अक्षय म्हणतो की रमा बदलली हे नक्की बरं का. तेवढ्यात आता शशिकांत दरवाजात येऊन अक्षय आणि भूषणला बघतो. इकडे आता अक्षय म्हणतो की अरे रमा आता पूर्णपणे बदलली, अगोदर तरी ती किचनमध्ये स्वयंपाक करायची, पण आता साधा मला एक स्वयंपाकाचा आत्तापर्यंत तिने काहीच पदार्थ देखील बनवून दिलेला नाहीये. एवढंच काय, आत्तापर्यंत तिने माझ्यासाठी काहीच केलं नाहीये आल्यापासून. पटकन आता भूषण पुढे येत म्हणतो की अरे बंट्या काय बोलतोयस तू, तायडी स्वयंपाक करायची विसरली, असं होऊच शकत नाही भावा.
अक्षय म्हणतो की अरे मला माहिती आहे होऊ शकत नाही आणि ते झालंय म्हणूनच मी तुला सांगतोय. आणि एवढ्यात आता शशिकांत अक्षय आणि भूषणचे ते सगळे बोलणे ऐकून पटकन आता माहीकडे येतो. सीमा आणि माही आता रूममध्ये बसलेले असताना शशिकांत म्हणतो की अगं माही, तू त्या भूषणला बघून पळून का गेली? माही म्हणते कोण भूषण आणि कधी आणि कुठे मी पळून गेली? तेव्हा आता शशिकांत म्हणतो की अगं तो भूषण ना मानलेला भाऊ आहे रामाचा. माही म्हणते की तो मला दिसलाच नाही. शशिकांत म्हणतो असं काय करते अगं, तो तुला आवाज देत होता, बंट्या बंटी असं काहीतरी तो म्हणत होता म्हणे. तेवढ्यात आता माही म्हणते की बाबा जर कुणी मला बंटी म्हणालं तर मी तुल त्याला सुद्धा रिटर्न बंटी नाही म्हणणार का? सीमा म्हणते की का? आणि तेवढ्यात आता र माही म्हणते की आणि मला काही आठवतही नाही मला कुणी भेटलंय म्हणून. आणि इकडे आता माही म्हणते की हे बघा मी काही विसरलेले नाही आहे बरं का, मला सगळं आठवतंय. तुम्ही मला सांगितलं होतं की रमाचा सुद्धा एक मानलेला भाऊ आहे आणि तो बंटी वहिनी असं काहीतरी म्हणतोय. तेवढ्यात आता शशिकांत म्हणतो की मग तू पळून का गेलीस? माही म्हणते की मी तुम्हाला किती वेळा सांगू, मी काही पळून बिळून गेलेलेच नाही आहे आणि तो सुद्धा मला काही दिसला नाही आणि भेटलाही नाही. माही म्हणते की बोलण्याचं तर तुम्ही सोडूनच द्या, तो मला दिसलाच नाही तर बोलेल कसा? सीमा म्हणते की ऐका ना तुम्ही, तुम्ही रागावू नका बरं. असे म्हणत आता सीमा शशिकांतला समजावू लागते. तर शशिकांत म्हणतो की मी रागावत नाही, मी त्याला समजावतोय. तर आता सीमा म्हणते की ते आपण नंतर बघूया. सीमा म्हणते की आता जो काही प्रॉब्लेम झाला ना त्याच्यावरती काहीतरी सोल्युशन काढायला हवं. शशिकांत म्हणतो की आत्ता काय झालं? तेव्हा आता सीमा म्हणते की अहो अक्षयने रमाच्या हातचं आत्तापर्यंत काही खाल्लेलं नाही, तेव्हा आता रमाच्या हातचं काहीतरी तो खायला मागेलच ना. शशिकांत म्हणतो की मग त्यात काय एवढं, तू बनव आणि हिने बनवलं म्हणून सांग. तेव्हा आता माही म्हणते की हो अगदी तसंच. आणि ते ऐकून आता सीमा म्हणते की तुम्हाला काय माझा अक्षय एकदम असा दुबळा वाटला की काय, एवढी मोठी फूड कंपनी चालवतो तो आणि मोठा शेफ सुद्धा आहे आणि रमाच्या हातची चव काय आहे हे त्याला पक्क माहीत आहे, तो एका क्षणात ओळखील. तर शशिकांत विचार करत म्हणतो हे देखील बरोबर आहे बरं का. शशिकांत म्हणतो की खरं आहे, कंपनीत बनवलेल्या पदार्थाच्या एकाच चवीने तो तो पदार्थ कोणी बनवला ना हे पटकन अक्षय सांगतो. तेव्हा आता रमाच्या हाताची चव अक्षय कसा ओळखू शकेल आणि हे तर एकाच मिनिटात होईल. तेव्हा आता सीमा म्हणते बघितलं ना, तर शशिकांत म्हणतो हो. ते ऐकून आता माई म्हणते बापरे एवढं एवढं प्रेम होतं का? तर रमा म्हणते की अरे बापरे आणि एवढं प्रेम करत होता अक्षय. तर सीमा म्हणते मग माझा अक्षय रमाच्या हातची चव कशी विसरेल आणि जर तो पदार्थ मी बनवला ना त्याला एका सेकंदात कळेल की हा पदार्थ मी बनवलाय म्हणून, कारण रमाच्या हातची चव अक्षयची एकदमच फॅमिलियर असल्याचे आता सीमाने माहीला सांगितलेलं असतं. विचार करत आता त्यानंतर सीमा म्हणते की ठीक आहे आपण एक काम करूयात माही, मी तुला आता स्वयंपाक कसा करायचा ना त्याच्या सगळ्या बेसिक गोष्टी अगोदर समजावून सांगते.
इकडे आता खरी रमा ही पुन्हा आरशासमोर आलेली असते आणि खरी रमा विचार करते की काल माझ्या हातून मी दोन वेण्या का बांधून घेतल्या आणि मला असं का वाटलं की दोन वेण्या बांधणं हे माझ्यासाठी खूप मोठं काम आहे म्हणून मला असं का वाटलं असेल, असे आता रमा विचार करते. आणि हा अक्षय तरी कोण आहे जो सतत माझ्या मनात येतो आणि मला आठवतो. रमाचे दुसरे मन म्हणते की तो कोण आहे ना हे नीट विचार कर आणि नीट आठव. आणि रमा आता अक्षय कोण होता यासाठी पुन्हा आठवण्याचा प्रयत्न करू लागते. आणि त्यानंतर आता अक्षय कोण आहे हे आठवण्यासाठी रमाने डोळे झाकलेले असतात आणि तेवढ्यात आषाढी एकादशीला आपण विठ्ठलाची मूर्ती घेऊन कशी डोक्यावर अक्षयकडे बघत घरी आणली होती आणि प्रेमाने अक्षयकडे बघत आपण कसे खुश झालो होतो. अक्षय आता टाळ वाजवत प्रेमाने आपल्यासोबत विठ्ठलाची मूर्ती घेऊन आला होता. हे सगळं आता रमाच्या डोळ्यासमोर येते आणि आपण भर पावसात अक्षयच्या बाईकवरून कसे फिरायला गेलो होतो हे देखील आता रमाला आठवू लागते. आणि प्रेमाने आता आपण कशी अक्षयला मिठी मारली होती हे सगळं आता रमाच्या डोळ्यासमोर येऊन पटकन आता रमा डोळे उघडते. आणि त्यानंतर आता आपण रेवाला हाकलून दिल्यानंतर शशिकांत कशा आपल्या पाया पडला, आई आजीने कशी माफी मागितली हे सगळं अंधुक पुसट आता रमाच्या डोळ्यासमोर येत असते. आणि रमा विचार करते की कोण आहेत ती माणसे आणि मला स्पष्ट का दिसत नाहीये. आणि आता रमा विचार करते की कोण होतं ते जे मी आत्ता बघितलं आणि सगळे जे चेहरे ना मला जे दिसले ते स्पष्ट का दिसले नाही, असा विचार आता रमा करू लागते. आणि मला दोन वेण्या घालाव्याशा का वाटल्या आणि दोन वेण्या घात घालणारी ही नक्की कोण होती असा आता रमा विचार करते. आणि त्यानंतर आता इकडे अक्षय हा रमाला घेऊन किचनमध्ये जातो आणि स्वयंपाक करायला सांगतो. तेवढ्यात आता रमा खूप घाबरते आणि रमा तिला चक्कर येण्याचे नाटक करते. तेवढ्यात आता अक्षय हा रमाला सोफ्यावरती बसवतो, म्हणजे माहीला सोफ्यावर बसवताच माहीने डोक्याला हात लावलेला असतो. आणि अक्षय म्हणतो की हिला जर मी किचनमध्ये घेऊन गेलो आणि स्वयंपाक करायचा सांगितला तर हिला चक्कर कशी येते. तेवढ्यात आता सीमा म्हणते की कारण तिला स्वयंपाक येत नाही ना. तेवढ्यात आता ते सीमाच्या तोंडातून पडलेले शब्द ऐकताच अक्षय आता अवाक होऊन मोठे डोळे करत माहीकडे बघू लागतो. इकडे आता प्रेमाने रमाने सायदाच्या घरी शिरा बनवलेला असतो. शिऱ्याचा खमखमाट सुटून सायदा तिथे येत म्हणतो की मला थोडासा शिरा द्या ना. तर आता रमा म्हणते नाही नाही तुमच्यासाठी नाही आहे, कारण यात मी साखर टाकलेली नाही, तुम्हाला शुगर आहे ना. तेवढ्यात आता सायदा म्हणतो नाही नाही मला कुठे शुगर आहे. ते ऐकून आता रमाला देखील मोठा धक्का बसतो आणि अक्षयला शुगर असल्याचे आता रमाच्या बा तोंडातून बाहेर आलेले असते. आणि त्यानंतर इकडे आता रमा ही नयनाकडे येते. नयनाकडे येताच आता र माही म्हणते की मला खरोखरची रमा व्हायचं आहे. नयना म्हणते का बरं? तेव्हा आता रमा म्हणते मी जर खरोखरची रमा जर झाली नाही तर अक्षयला कशी आवडेल. तेव्हा आता माहीला सुद्धा आता अक्षय आवडू लागलेला असतो आणि आता माही ही खरोखर रमा होण्यासाठी प्रयत्न करत असते. तर इकडे आता खऱ्या रमाला सगळं काही आठवू लागलेलं असतं आणि आता दोन भयानक घटना घडून इकडे अक्षयला माही रमा नसल्याचे तर तिकडे माही खऱ्या रमाला अक्षय आठवत असतो. तेव्हा आता अक्षय आणि खऱ्या रमाची कशी भेट होणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा.